Maharashtra ग्रामसेवक सुपर मेगा भरती दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र सरकारकडून इतिहासातील सर्वात मोठी ग्रामसेवक भरती जाहीर. मिशन ग्राम विकास दोन हजार पंचवीस, आपला गाव आपली जबाबदारी. महा ब्रेकिंग न्यूज. राज्यभरातील लाखो युवकांसाठी आज एक मोठी खुशखबर. ग्रामीण विकास व पंचायत राज विभागाने दोन हजार पंचवीस साली महाराष्ट्रातील संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये ग्रामसेवक व इतर पदांसाठी जबरदस्त भरतीची घोषणा केली आहे. ही भरती राज्यातील आतापर्यंतची सर्वात मोठी सरकारी भरती मानली जाते. एकूण रिक्त पदसंख्या एकतीस हजार सातशे पन्नास अधिक जागा. गावोगाव ग्रामसेवकांची नियुक्ती होणार. भरती आयोजित करणारा विभाग ग्रामीण विकास व पंचायत राज विभाग, आर डी डी महाराष्ट्र अंतर्गत जिल्हा परिषद, ग्रामपंचायत विभाग, पंचायत समित्या यांमध्ये भरती होणार आहे. महत्त्वाच्या तारखा. जाहिरात प्रसिद्धी दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अर्जाची सुरुवात पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अपेक्षित. निकाल एप्रिल दोन हजार सव्वीस. एकूण पदसंख्या एकतीस हजार सातशे पन्नास जागा राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी. पदनिहाय तपशील. पदाचे नाव, पदसंख्या, पगार. ग्रामसेवक अठरा हजार एकोणतीस हजार दोनशे रुपये वजा ब्याण्णव हजार तीनशे रुपये. लिपिक टंकलेखक सहा हजार दोनशे पंचवीस हजार पाचशे रुपये वजा एक्क्याऐंशी हजार एकशे रुपये. पंचायत सहाय्यक चार हजार दोनशे एकोणतीस हजार दोनशे रुपये वजा ब्याण्णव हजार तीनशे रुपये. ग्रामविकास अधिकारी एक हजार आठशे पस्तीस हजार चारशे रुपये वजा एक लाख बारा हजार चारशे रुपये. कार्यालयीन सहाय्यक एक हजार पाचशे पन्नास पंचवीस हजार पाचशे रुपये वजा एक्क्याऐंशी हजार एकशे रुपये. शैक्षणिक पात्रता. उमेदवाराने महाराष्ट्र राज्य सरकारमान्य शिक्षण मंडळातून किमान दहावी, बारावी पदवी उत्तीर्ण असावे. संगणक साक्षरता M S C I T आवश्यक. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक. महाराष्ट्र रहिवासी उमेदवारांना प्राधान्य. निवड प्रक्रिया. कोणतीही मुलाखत नाही. निवड पूर्णपणे लेखी परीक्षा अधिक मेरिट लिस्टवर आधारित असेल. टप्प्याटप्प्याने निवड प्रक्रिया. एक ऑनलाईन अर्ज पडताळणी. दोन लेखी परीक्षा ऑब्जेक्टिव्ह टाईप शंभर गुण. तीन दस्तावेज पडताळणी. चार अंतिम निवड यादी मेरिट लिस्ट. परीक्षा पद्धत. एकूण गुण शंभर. वेळ नव्वद मिनिटे. स्वरूप ऑब्जेक्टिव्ह एम सी क्यू. विषयानुसार विभागणी. मराठी भाषा पंचवीस गुण. सामान्य ज्ञान पंचवीस गुण. बुद्धिमापन रिझनिंग पंचवीस गुण. ग्रामीण विकास व शासन योजना पंचवीस गुण. अर्ज शुल्क. खुला प्रवर्ग ओपन वजा तीनशे रुपये. मागासवर्ग O B C S C S T वजा एकशे पन्नास रुपये.
अपंग, माजी सैनिक सूट. वयोमर्यादा: किमान वय अठरा वर्षे, कमाल वय अडतीस वर्षे. मागासवर्ग शिथिलता अधिक पाच वर्षे. भरती ठिकाण: संपूर्ण महाराष्ट्रभर. जळगाव, नाशिक, पुणे, नागपूर, अहमदनगर, अमरावती, सातारा, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, रत्नागिरी, बीड, गडचिरोली आणि इतर सर्व जिल्हे समाविष्ट. पगार व सुविधा: प्रारंभिक वेतन वजा एकोणतीस हजार दोनशे रुपये पासून सुरू. House rent allowance H R A D A ता लागू. पेन्शन, पी एफ आणि वैद्यकीय सुविधा. बढतीची संधी: ग्रामसेवक सिनियर ऑफिसर. अर्ज प्रक्रिया स्टेप बाय स्टेप. एक W W W dot R D D dot Maharashtra dot gov dot I N या संकेतस्थळाला भेट द्या. दोन ग्रामसेवक भरती दोन हजार पंचवीस अप्लाय ऑनलाईन या लिंकवर क्लिक करा. तीन तुमची माहिती भरा, नाव, पत्ता, जन्मतारीखी. चार शैक्षणिक कागदपत्रे, फोटो व सही अपलोड करा. पाच फॉर्म फी भरा. सहा अर्ज सबमिट करून प्रिंट घ्या. विशेष सूचना: एकाच उमेदवाराने एकच अर्ज भरावा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज बाद होईल. फक्त ऑनलाईन अर्जच ग्राह्य धरले जातील. परीक्षा केंद्र बदलता येणार नाही. महिला उमेदवारांसाठी तीस टक्के आरक्षण लागू. ग्रामसेवक पदाचे काम: ग्रामपंचायतीचे प्रशासनिक कार्य पाहणे, ग्रामीण विकास योजना राबवणे, ग्रामसभेचे अहवाल तयार करणे, गावातील शासकीय सुविधा नागरिकांपर्यंत पोचवणे, रोजगार हमी योजना व पाणीपुरवठा योजनांचे कामकाज पाहणे. मिशन ग्राम विकास दोन हजार पंचवीस. आपला गाव आपला विकास हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने या मेगा भरतीची सुरुवात केली आहे. राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीत किमान एक ग्रामसेवक नेमला जाणार आहे, ज्यामुळे ग्रामीण विकासाला वेग मिळणार आहे. उद्दिष्ट व अपेक्षा: ग्रामीण पातळीवर शासन योजना प्रभावीपणे राबवणे, बेरोजगारी कमी करणे, महिलांना स्वावलंबी बनवणे, गावागावात डिजिटल प्रशासन लागू करणे. अधिकृत जाहिरात व P D F W W W dot R D D dot Maharashtra dot gov dot I N. Official notification P D F पंधरा नोव्हेंबरला अपलोड होणार आहे. आपला गाव, आपली जबाबदारी, आपली नोकरी.